हे निवेदन आम्ही एक मुख्यमंत्र्यांना आहे, एक आपली प्रत आहे.
आम्ही आज या ठिकाणी धुळे महानगरपालिकेने जे अन्यायकारक जिजिया कर जो लावलेला आहे, जो औरंगजेबाच्या राजवटीत, ब्रिटिशांच्या राजवटीत, तर भारत स्वातंत्र्य झाल्यापासून आजपर्यंत धुळे शहरावर असा अन्यायकारक कर लादलेला नव्हता. जे कामं 15, 20, 30, 40 वर्षाचे आहेत त्यांच्यावर 400 ते 500 पटीने म्हणजे टक्केवारीने एवढी नगरपालिका वाढवलेली आहे. वास्तविक Dhule Mahanagarpalika ही ड वर्ग महानगरपालिका आहे. मुंबई, पुणे, नागपूर या अ वर्ग महानगरपालिका आहेत. त्या अ वर्ग महानगरपालिकेत सुद्धा नगरपट्टी, घरपट्टी, मालमत्ता कर आकारला जात नाही. त्याच्यापेक्षाही दुपटीने तिपटीने धुळे महानगरपालिकेचे सत्ताधारी भाजपचे सत्ताधारीवाल्यांनी ठराव पास करून त्यांच्या नोटिसा जनतेला अदा केलेल्या आहेत. ज्या घराला 1000 रुपये घरपट्टी होती तिथं 6000, 7000, ज्यांना 10,000 होती त्यांना 50,000, ज्यांना 20,000 होती त्यांना 70,000, 80,000. म्हणजे धुळे शहरात जनतेला राहण्यास मुश्किल केलेलं आहे. एका बाजूला महागाई वाढवायची तर नागरी सुविधा द्यायची नाही. नागरी सुविधाच्या नावाने धुळे शहर हे भारतातलं नंबर 1 खड्डेयुक्त शहर असलं पाहिजे. या शहरामध्ये जाताना मोटरसायकलवर जाताना आम्हाला मणक्याचे विकार लागतात. असा एकही रस्ता नाही की ज्या रस्त्यावर खड्डे नाहीत. पेपरला बातम्यासाठी 500 कोटीचा, 1000 कोटीचा निधी लोकप्रतिनिधी जाहीर करतात. प्रत्यक्ष इथले रस्ते 6 महिने जे बनवलेले आहेत ते 6 महिने टिकत नाही आणि बाकीचा निधी कुठं जातो टक्केवारीमध्ये याचा थांगपत्ता लागत नाही. 40-40 वर्षाच्या कॉलनीमध्ये आजपर्यंत लाईट, वीज, पाणी, नागरी सुविधा नाहीत. 27 कोटी रुपयाचे LEDचं बिल लोकप्रतिनिधींनी सांगितलं, त्याच्यातनं 50% कॉलन्यांमध्ये अजून LED बसवलेले नाहीत. म्हणजे नगरपालिकेने काय चालवलेलं आहे? आणि जर जनता त्यांच्याकडे हरकत घ्यायला जाते तर म्हणतात मागच्या सरकारने बसवलं, मागच्या सत्ताधारीने बसवलं. सत्ता तुमची होती, ठराव तुम्ही पास केला, दुसऱ्याच्या डोक्यावर खापर का फोडतात? तुम्हाला टक्केवारीतून हजारो रुपये, लाखो रुपये भेटतात, तुम्ही घरपट्ट्या भरू शकतात. इथं जनतेने जो हातावर पोट भरून कमवतोय त्यांनी 5,000, 10,000 रुपये घरपट्टी कुठे भरावी आणि कशी भरावी याचं नियोजन नाही. धुळ्यात पहिलीच बेरोजगारी आहे. म्हणून आम्ही आज हे मालमत्ता कर कमी करण्याबाबत माननीय नगर विकास मंत्री व मुख्यमंत्री, माननीय आयुक्त यांना निवेदन देण्यासाठी सर्व पक्षीय सामाजिक संघटनेचे लोक या ठिकाणी उपस्थित आहोत.